5-5:30च्या दरम्यान झालं.
काय झालं होतं?
संदीप बुट्टे आणि मी, आम्ही पाच सहा म्हणजे चौघ जण गेलतो आम्ही, तिघं चौघ जण. मग त्यावेळेस म्हणजे असं थांबलो होतो त्यांची वाट बघत. अक्षय साळुंकेला फोन लावला होता. अक्षय साळुंके म्हणला की येतो. अक्षय साळुंके आला, म्हणजे आधी पवन पवळा पाठवलं 15 स्वरूप घेऊन आणि नंतर अक्षय साळुंके आला. मग आल्याबरोबर संदीप बुट्ट्याला डायरेक्ट मारहाण चालू केली, रॉडनं दगडानं, म्हणजे डायरेक्ट असं बाहेर घेऊन गेले की मारायला चालू केलं. पिस्टन काढले तसले दोन, राज संजय आपलं राज पवार आणि पवन पवन पिस्टन काढले. राज पवारनं मला पिस्टन इथं असं उलटी करून इथं मला तोंडावर.
कारण काय काय झालं होतं नेमकं, कशामुळे घडला प्रकार?
जुन्या वादातून संदीप बुट्टेच्या म्हणजे संदीप बुट्टेच्या आणि अक्षय साळुंके जुन्या वादातून.
जुना वाद होता.
लय दिवसानं तो भेटला म्हणून असं त्याने म्हणत होता, लय दिवसानं भेटला होता, तावडे तुला दाखवतो, खलास करतो म्हणून.
ह्याच्या अगोदर कल्पना दिली होती का पोलीस स्टेशनला वाद वगैरे झाला होता?
नाही, ती असंच म्हणजे आता गल्लीतले असल्यामुळे काय बोल म्हणजे केलं नव्हतं कंप्लीट वगैरे काय.
पिस्टल फायर वगैरे झाला.
दोन फायर केले ते पवन पवन आणि अक्षय साळुंके आपल्या राज पवार.
काय
ठीक आहे. अजून काय प्रकार घडला होता?
सोलापूर येऊन इथं दादागिरी करतोय.
मला मारताना असं गच्ची धरताना असं माझ्या गळ्यात 5 तोळ्याची साखळी होती, ती सुद्धा इसकाडून घेतली.
तिने एक अंगठी घेतली.
एक पिळ्याची अंगठी घेतली 1 तोळ्याची.
तुमच्या भांडणाचे कारण काय होते?
काहीच नव्हतं, डायरेक्ट त्याने आले की डायरेक्ट मारहाण चालू करायचं, म्हणजे मारहाण चालू केली.
जुने वाद संदीप बुट्टे.
काय म्हणजे काय बोललेच नाही त्याने दुसरं, म्हणजे असं काय की डायरेक्ट मारायचं चालू केले. त्यांनी 20-25 जण होते मारायला. मग अशी फोन केला इंस्टाग्रामवर मेसेज टाकतोय, म्हणजे तुझ्या घरात येतो 10 मिनिटानं, तुला मारून टाकतो, तुला म्हणजे जगणं मुश्किल करून टाकतो, म्हणजे प्रॉपर सोलापूरचा.
कोण?
अक्षय सावंत. तिथनं तडीपार आहे, तर वर्ष झालं इकडं.
मग आता मागणी काय काय व्हायला पाहिजे?
काय नाही, फक्त न्याय भेटावा आम्हाला, दुसरं काय.
तुझ्या भांडणाचा प्रकार घडला ते कुठे घडला?
महापालिका
आतमध्ये का बाहेर?
गेटच्या बाहेर,
महापालिकेच्या समोर
त्याच पोलिसांनी आतमध्ये हाकललं नाही.
म्हणजे मध्येच, म्हणजे दोन गेट आहेत ना
मध्ये दोन गेट.
तिथे झालं. आता फोन केला तर आता मी म्हणजे जबाब द्यायला लागलो, त्यावेळेस मला तिथनं येरमाळा पोलीस स्टेशनमधून फोन आला की तू CDR घेऊन गेला, तूच सगळं भांडणं केला, असं म्हणायला लागलं होतं. 20-25 माणसं मग आम्हाला दोघालाच मारताना आम्ही कसं CDR घेऊन जाऊ? म्हणजे सगळे तिथं पैशावर चालू आहे सगळं जे काय. आणि थिएटर जे चालू आहे ते फक्त ते घुंगरावरचं थिएटर आहे, परवाना बी नाही डीजेचा. ते डीजे लावून सगळं म्हणजे असं डान्स बार सगळं चालू आहे सगळं तिथं.
नेमका आज काय प्रकार घडलाय आज?
आज गोळीबार झाले.
कुठं?
ते कोणत्या गावाला आहे? येरमाळ्यामध्ये.
काम बघायला पाठवलं त्यांना, कामावर बघताना त्यांना तिथं बोलून घेतलं, कामात निमित्तानं तिथं भांडण केले.
काय झालं म्हणलं?
तिथं काम बघायला बोलवलं इथनं फोन करून तिकडे बोलवलं, तिथं 15-20 माणसं मारले त्यांना.
कुठं झालंय प्रकार?
हे येरमाळाच्या हद्दीत.
कोणावर गोळीबार झाला?
संदीपवर आणि रोहितवर.
संदीप बुट्टेवर गोळीबार झालेला आहे.
कोण आहेत तुमचे ते?
ते मेहुणा माझं ते आणि संदीप भाऊ आहे. संदीप भाऊ आहे.
काय मागणी आहे आता प्रशासनाकडे?
आता काय दखलच घेत नाही इथलं माणसं, काय पण कुठं
कारवाई पाहिजे आणि जे आहे ते आरोपी आमच्या समोर दाखवायला पाहिजे तुम्ही आणून. प्रत्येक वेळेस आमचे गुन्हा दाखल नाही घेत, काय नाही करत. आमचं काय काय झाल्यानंतर आमची चुकी समजतात, आमच्या समाजाची चुकी समजते. येरमाळ्यामध्ये गेल्यानंतर, तिथे गेल्यानंतर आमचा गुन्हा दाखल घेतला नाही.
ह्याच्या अगोदर काय वाद होता का किंवा असं काय घडलेलं आहे का?
वाद नव्हता काही सुद्धा.
श्रीकांत बुट्टे आहे माझं नाव. आमचं भावावर भांडणाचं फोन आल्यावर मी फोन केल्यावर विचार असं असं मारलं म्हणलं तुमच्या भावाला. मी इथून गेलं इडशीटच्या टोलनाक्यावर, तिथे गेल्यावर आमचं भाऊ तिथून येत होतं गाडीवर, दवाखान्यात आणलं इथं मी, गोळीबार झाले त्याला लागले, मी दोघाला पण आणून दवाखान्यात ॲडमिट केले. आणि तिथनं माणसं येऊन मला दुसऱ्या फोनवर येऊन धमकी देत होतं, तुझ्या भावाला असं मारलंय, तसं केलंय, असं केलंय. आणि तिथंच कामाला बोलून घेतलंय मुरुम टाकायचं म्हणून तिथं.
किती वाजता प्रकार घडलाय?
5च्या मध्ये धरलंय. आणि पुन्हा तिथं काम आहे म्हणून बोलून घेतलं मेहून.
कोण आहे आणि मागणी काय प्रशासनाकडे?
हे काय गोळीबार केले त्यांना धरून आणावं लागतंय. आरोपी तिथने धमकी देते, तुम्ही काय करता, तुमचं काय नाही, असं तसं म्हणतंय ते. ते पवन पवन म्हण पवन आळणीचं.
आळणीचा आहे. आणि ते हे साळुंके, अक्षय साळुंके.
अक्षय साळुंके सोलापूरचं, राज पवार. आणि ते राज पवारवर 20-25 केस आहेत. आणि ते अक्षय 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 साळुंक्यावर ना हातीबारचं तिथलं हे आहे त्याचं सोलापूरचं. हा
ते तिथं नाही, तिथं इथं पण धमकी द्यायला
त्याला तिथनं इथं येऊन परमिशन पण नाही डान्स बारचं.
तुम्ही कोणत्या पोलीस स्टेशन मध्ये गेला होता? आता तिकडे तक्रार
मी सिटी पोलीस स्टेशनला गेले, गायमीनला गेले, आणि पुन्हा आनंदनगरला गेले, पुन्हा आता SP ऑफिसला गेले. आता SP ऑफिसमध्ये गेल्यावर एवढंही झालेलं आहे.
येरमाळ्यात गेल्यानंतर आमच्याकडे कोणी दखल घेतली नाही. दारू पिऊन तिथं बरोबर आहे. ती कोण बीट अंमलदार आहे ती पिऊन बोलतोय.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.